रिंकू, जेवण नाही केलं का तू? का रे मनीष, तिला जेवण करायला नाही आलं का जबरदस्तीनं? आई, म्हटलं मी दोन तीन वेळा, ते म्हणते भूक नाही, मी काय करू?
आई, खरंच मला भूक नाही आई, भूक लागली की नंतर मी जेवण करतो.
रिंकू बेटा, तुझी आई भेटली होती, तुझ्या आईला सांगितलं मी रिंकूला बरं नाही म्हटलं, ये जा म्हटलं भेटायसाठी. हो म्हणे, येईन संध्याकाळी.
आई, आता शाळेला सुट्ट्या लागली आई, माझं मन होऊन राहिलं आईच्या घरी जावा म्हणून. आई, जाऊ का मी 8 दिवस?
रिंकू, मला काय विचारतो तू? मनीषला विचार ना, मी तर तुला हवंच म्हणतो.
मनीष, जाऊ ना मी 8 दिवस?
हो रिंकू, जायचो 8 दिवस, पण तब्येतीची काळजी घेजो. कर ना तयारी, मी पोचून देतो. त्या बहाण्यानं सासू सासऱ्याची भेट होती.
थांबा मग, आईला सांगून देतो मीच येतो म्हणून, तू काही येऊ नको.
नाही नाही, येऊ दे सासूबाई आली तर, मग तू आईसोबत चालली जाजो.
ठीक आहे मनीष, फोन करतो मी आईले. हॅलो हॅलो आई, आई रिंकू बोलत आहे. बोल बोल रिंकू. आई, तू येऊन राहिली का आई? रिंकू, असं कोण विचारून राहिली तू? येऊन राहिली का म्हणजे? येतोच ना मी. कोण नाही आई, आता मला घरचे लय आठवण येऊन राहिली आई, मी येतो आई घरी 8 एक दिवसासाठी. अरे बापरे, मग ये ना रिंकू, ये ये. नाहीतर आता 8 दिवस गेल्यानंतर तुले आंब्याच्या रसाला घ्यायला धावून राहिली मी राज्याले. ठीक आहे आई, मग येतो मी आताच. ये मग, ठेव. सविता कुठे गेली? सविता
आली आली.
आई, काय झालं आई? काही नाही सविता, रिंकू येऊन राहिली, स्वयंपाक करायला लागेल त्याच्यासाठी. आण थैली आण बरं, आंबे आण तुम्ही, जवळ बुवा येतील तर जेवण करते ना, आंब्याचा रस करतो ना मग त्याले. आई, रिंकू तर येऊन राहिले काय? कसे काय आई? कसे काय म्हणजे ते येऊ शकत नाही का माझ्या घरी? माय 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 माय, सविता कशा गोष्टी करतो हो तू? अशा गोष्टी तुला शोभत नाही. पाय भावजाई असं असते भावजाईले. आई म्हणते ये आणि भावजाई म्हणते काय येतो. तसं नाही म्हणून राहिली आई, मी थैली आणतो. पाय किती जीवार येते भावजाईच्या.
अगं शांत, धर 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 पोतं धर, शांती पोतं धर धर धर.
माय बाई, काय आणलं तुम्ही चिंताजी बाबा? काय आहे पोत्यांदी? हा सांगा ना काय आहे तर.
शांती, आंबे आहे ते लोणच्यासाठी, तर त्याच्या हवेने लय पडझड झाले, लय आले चौकांती, सस्ते केले. घे घाल लोणचं.
पडलं का आंब्याचं? माय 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 माय, पडलं का आंब्याचं? तुम्ही लोणचं घातलेलं होता का मला?
घे ना लवकर, भारी होऊन राहिलं ना, मला धरू लागलं. म्हटलं शांती लय खुश होऊन जाईन आंबे आणले तर. शांताराम, तुला भले बडबड बडबड करायची सवय आहे. काय सांगितलं ते पडीचे आंबे आहेत म्हणून और तिथून आणले सांगा लागत होते.
शांती, केलं नाही काय नाश्ता पाणी? अन्न पटकनी, मला जावं लागते ना.
सविता, अटकली का थैली घेऊन? आण ना लवकर. आली ना, आली नाही. अरे हे काय वय आई पोतेंदी? हे आणले ना त्या सासऱ्यानं आंबे आणले ना पडी थडीचे. आता हवा पाणी नव्हतं सुटलं, लोकांनी आणली इकायले, त्याच्यातला चांगला रस का आणि त्या सासऱ्याले प्यायले. हे घ्या थैली, आणा आता चांगले पिके आंबे. रिंकू जवळ बाई येऊन राहिले, ते आंब्याचा रस करतो.
आण दे. तुला काय वाटतं शांती, माझ्या मन पाहते का तू?
सविता चल आण बरं मायापाशी आण. आलू वांग्याची भाजी करू, आंब्याचा रस, शेवया टाकजो, कुरवड्या सांडोळ्या सगळं काढजो काय? हा बाई काढतो. तुमची पोरगी आली सगळंच काढतो आई, काही काळजी नका करू तुम्ही. सुनेले लेकाले तिच्या घशाला गु किती काही खाऊ घाल तरी त्याले पोरगी आली की तिच्या खूप तेच मनांदी काय असेल काय नाही. आता रोज चांगले गुळू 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 बोलत आहे. रिंकूचं नाव घेतलं चिमली. आणि मीच घुसतो स्वयंपाक खोलींदी, काही तिची गरज नाही हे कर ते कर म्हणायची.
चल ना आता, उदारी तसं काही कसंही असो, शांती बोलली तर खरी. आम्ही आणतो ना मी.
अरे शांताराम मामा, बरं झालं भेटले तुम्ही. मी आता तुमच्या घरीच येऊन राहिलो होतो.
काय रे, तुला सांगितलं ना कालच माझ्या घरी तू येऊ नको म्हणून, ते सगळं पक्क होईपर्यंत.
शांताराम मामा, मी विचारायलाच येऊन राहिलो होतो, किती वाजता जाणार ते म्हणून आपल्याला सगळेले.
अरे माहीत झालं की मी त्या घरी ऐकूनच येतो ना, सांगून द्या आईले तयारी करायला.
लवकर या.
पाहिजे त्याला बायकोची केवढी घरी येऊन राहिली, लवकर या, करून तर करून राहिलं बाबू.
आई, मनीष गेले की ड्युटीवर?
रिंकू गेला नाही ना तो? तो म्हणे ना तुझ्या ऑफिसमध्ये जाता जाता म्हणे सोडून देतो म्हणे आईच्या घरी. तुला सांगितलं नाही का त्यानं?
नाही नाही, मी बॅग भरली आणि वाट पाहून राहिली.
बरं बरं, त्याला फोन करून पाय मग. पण येते तो घरी, त्याने सांगितलं मला. रिंकू तब्येतीची काळजी घे आणि लवकर येतो काय, मला घरी गमत नाही एकटीले.
हो आई, लवकर येतो. आई आता लग्न झालं तेव्हापासून गेली नाही ना मी, मला घरचे खूप आठवण येऊन राहिली. माझे ओवी, ओजस, वहिनी, दादा, आई, बाबा. चिंता आला असेल आता सुट्टीवर, नाही तर येईन.
हो रिंकू, ये मग आरामात.
मनीषनं फोनही नाही केला, सांगितलंही नाही.
चल, मला तर वाटते साथीने जाता जाता महादेवच्या घरी ऐकून चक्कर मारा. महादेवला सांगतो ना, आणि त्या सविता बैली बी म्हणतो ये जो म्हणून जराबर, ते जरी जरा चंचल आहे. चल येतोच मी आता, एकमेकाचा सहारा घ्यायच लागते आता.
गुड्डी कुठे चालली गुड्डी? हॅपी बर्थडे गुड्डी.
श्याम, मला वाटतं तुम्हाला माझे वाढदिवसाची आठवणच नाही आहे काय?
नाही नाही, असं कसं होईल?
बाय बाय, कुठे चालला हा फुलं घेऊन? म्हणून तर मी त्याच्या मागं मागं चालली. या मोठ्या फुलाचा गुच्छा कुठून आणला म्हटलं मग या मागा मौलाचा. कुठेतरी चालली वाटते दोघं जण हे, पण हिच्या हाती आरतीचं ताट आहे.
जास्ती करतो गुड्डी तू. एक टाइमचं जेवण विसरीन मी, पण तुझा वाढदिवस नाही विसरत.
हो माय बाई, वाढदिवस हिचा आणि त्यानं काय आणलं? एवढं मोठे फुलं आणि कायच्यासाठी माय बाई? काय काय ते फुलाचा रस काढून पिते काय ज्यूस? श्याम, चला आपण दोघं जण मंदिरात जाऊ.
हो गुड्डी, चला. गुड्डी, मग तुझ्या आई बाबाले फोन केला का तू?
श्याम, माझ्या आईबाबाला काहीच फोन करायची गरज नाही, ते आपापच येतात. मुलीला फोन करायला लागते काय सांगायसाठी वाढदिवस आहे म्हणून? माझ्या आईबाबाला नाही सांगा लागत. चला मंदिरात जाऊ. अहो माय बाई, जेवण भुलीन म्हणते पण बायकोचा वाढदिवस नाही भुलत. सांग, आजकालचे पोरं माय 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 नवऱ्यानं तर माझ्या जिंदगीत वाढदिवस नशीन केला. हे एवढी मोठी त्याला यानं लेकराचा ऐकला बी आपण वाढदिवस असते म्हणून. एवढ्या मोठ्या बाईचा वाढदिवस. माय माय, काय करतात तू आता हे? आता मला तर याच्या लक्षच ठेवावं लागेल, कुठे जातात काय जातात. आता चले मंदिरात. मी तर म्हणतो बाई एखादा हॉटेल बिटेल बुक केलं असेल तर काय माहीत. माणूस पाहिजे ना झोपेलच आहे. अरे रोशनीचे बाबा कुठे गेले? रोशनीचे बाबा
आलो आलो.
महिने पहिल्यापासून चिंता नाही केली नवऱ्यानं, चिंता करायला. पाहून घे आजकालचे पोरं कसे चिंता करतात. आपलेच अवलाद पाय कसे बायकाची चिंता करते. तर पाहून घे पाहून घे, हा माणूस झोपेलच आहे. अर्ध आयुष्य तर झोपेतच काढलंय माणसानं बाई खरंच. अ रोशनीचे बाबा, रोशनीचे बाबा, सविता झोपू दे ना, काय म्हणतो सांग. उठा ना, ऐका तर खरी मी काय सांगतो. सांग सविता, काय झालं? माहिती बाई, हे माहिती आहे तुम्हाला घरात काय चालू आहे काय नाही? तुम्हाला काही माहीत नाही. माहीत आहे श्याम्यानं एवढा फुलाचा गुच्छा आणला माई बाई, आणि तिला दिला आणि काय म्हटलं माहिती आहे? हॅपी बर्थडे गुड्डी असा हात दिला. सविता काय झालं मग? सुंदरचा वाढदिवस आहे का आज? बरं बरं, मला आणा लागेल बा काही ना काही, आणि तू बी घेऊन येतो. अहो माय बाई, आणि रोशनीचे बाबा तुम्ही मला सांगून राहिले हे शोभते का तुम्हाला सांगणं? आणि कधीतरी जिंदगीत तुम्ही माझा वाढदिवस केला काय? सांगा ना, केला काय? सविता तुला माहित आहे का तुझा वाढदिवस कधी आहे? तुला वाढदिवसच माहीत नाही तारीख त्या वाढदिवसाची, तर वाढदिवस कधी करू मी? सांग लवकर तू. जाय, काही चिंता नको करू, झोपू दे मला. गुड्डी बेटा कुठे गेली गुड्डी? कोणतरी आलं वाटते. आणि जाय, अशी तोंड फाडून उभी नको करू, कोणी कोणी येते घरांनी.
पाहिलं नाही कधी बापजन्मी, आता दिसते, आता नवं येते. मला नाही देत काय वाढदिवस ते काय माहित मग काही. मला असं करा की आता कोणता बी पार्टी पण मला म्हणायला की रोशनीच्या बाबाले आज माझा वाढदिवस आहे, मला तारीख माहीत झाली, असं करायला लागेल. मग जिंदगी ते माया बी वाढदिवस करेन मी एक दिवस. गुड्डे बेटा, हो हो आहे ना घरात, या या, कोण आहे ते या. अरे विनबाई, ही बाई बुवा तुम्ही आले काय? या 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 या.
ताई कुठे गेली गुड्डी?
गुड्डे रे बापा दोघे जण मंदिरात गेले. आज काय आहे तर तुम्हाला माहित नाही का काय आहे तर? एकुलती एक सून असून नाही ना माहीतच नाही काय आहे तर. काय आहे सांगा बरं इवय बुवा.
ताई माझ्या गुड्डीचा वाढदिवस आहे आज, आम्ही तिचा वाढदिवस करायसाठी आलो.
पण तुमची तर तयारी काहीच नाही केली तुम्ही. आम्हाला काय समजते बापा, वाढदिवस काय म्हणतात आणि काय काय म्हणतात तर. मी असं कधी जिंदगीत वाढदिवस नाही केला. आणि काय सांगू मी तुम्हाला. काय आणलं त्याच्याने तुम्ही? साडी आणली काय माझ्यासाठी?
गुड्डीचे पप्पा आपल्याला बसही म्हटलं नाही, काहीच नाही.
हो मग साडी आहे.
हो ताई, मी तुमच्यासाठी साडी आणली, याच्यामध्ये विसरलीच होती सांगायची तुम्हाला.
हो काय? अरे बापरे, किती चांगले आहे इन बाई तुम्ही, खरोखर मला खूप चांगले इन बाई भेटले. बसा ना बसा ना बसा, मी पाणी वगैरे आणते. द्या ना साडी, द्या द्या. मला नवीन नवीन साड्या घालणं खूप आवडतात. गुड्डीले म्हटले होते मी तुझी साडी देतो एखाद्या दिवशी घालायले, पण गुड्डी काही कपाटाची चाबी देत नाही माझ्याजवळ. दे ना मग, ठेवून देतो. देऊन दे देऊन दे देऊन दे गुड्डीची मम्मी.
हो ताई घ्या घ्या. गुड्डीचे पप्पा किती लुचाट बाई आहे ना ही, स्वतःहून मागते. मी गुड्डीसाठी साडी आणली किती छान माझ्या आवडीनं, आणि हिने घेऊन घेतली. तुम्ही कशाला द्यायला लावली?
गुड्डीची मम्मी आपण बाहेर घेऊन जाऊ गुड्डीला आणि तिच्या पसंतीने घेऊ, काही टेन्शन नको घेऊ.
गुड्डीनं व्यवस्थित घर नाही निवडलं, माझी खूप नाराजी आहे हो.
ते दोघं चांगले आहे ना, काही काळजी नको करू तू. बस, आपल्याच मुलीचं घर आहे. या या बसा बसा ताई बसा. मी विसरलीच होती साडीच्या खुशीत. खूप छान साडी आणली हो तुम्ही, बसा.
हो ताई, पाणी द्या आम्हाला, बसतो आम्ही.
अरे पाणी काय, तुम्हाला नाश्ता बी देतो मी, बसा तुम्ही फक्त. ज्यावेळी चांगली साडी आणली त्याचा बदला तर द्यास लागेल मध्ये काही ना काही तुम्हाला. बसा बसा. चल गुड्डीची मम्मी बस, गुड्डी येतेच आता.
मनीषाचे बाबा, शांताबाईची जरा नाराजी होती. जाऊ दे ना सकू, आता करून टाक ना आता. हा पोरगा नाही, तो पोरगा नाही, तो पोरगा नाही, अशाने पोरीचं वय चुकून जाईल, बसा लागेन बोंबलत. हा मनीषाचे बाबा, बरोबर आहे तुमचं. चला मग आता आपण सगळं घेऊन येऊ. नारळ दुपटा आता पोरगा पायाला आला, आपण पक्क करून टाकू, नारळ दुपटा देऊन टाकू.
तुम्हाला सांगतो, जे शेवटी नशिबात असलं का नाही तेच होते. आपण म्हणतो हा पोरगा नाही तो पोरगा नाही. पहिले पहिले मागितलं का नाही आपल्या मनीषाले, आपण नाही म्हटलं होतं, आणि फोन घ्या डबल तेच आलं. नशिबात असेल ना मनीषाच्या म्हणून. अरे आई बाबा गेले वाटते. आई मनीषा काय झालं? आई मी म्हणत होती साखर आणतो अजून थोडीशी कसं डब्यांदी, ते सांगायला आली होती. पूर्ण किराणाची यादी लिहिली मी, तू काही काळजी करू नको. तू फक्त भांडे कुंडे घास, प्लेटा प्लेटा काढून ठेव, आलोच आम्ही किराणा घेऊन. हा हा ठीक आहे, जाऊ दे आता. आईलेच माहिती आहे काय काय आणते काय काय नाही तर सगळं आणते आई. बस शेवटचा किराणा आता, याच्यानंतर बंद सगळं. मनीषा, अरे कोण आलं? काय झालं मनोज? मनीषा मी ऐकलं दुसरं पोरगा येऊन राहिला तुला पाहायसाठी उद्या. हा येऊन राहिला. कोण? तू मला हा म्हटलं होतं ना मी पसंत आहे तुले म्हणून. आता हे काय होय म्हणतात धोकेबाजी. नाही नाही मनोज, धोकेबाजी नाही आहे हे. आई बाबाला खराब वाटलं. तुम्ही सांगितलं ना नोकरी आहे पहिले, इंजिनियर आहे मी असा तसा, आणि तुम्हाला नोकरी नाही. मग आईबाबाला असं वाटते आतापासून एवढं खोटे बोलले तुम्ही, पुढे कसं करसाल, म्हणून आईबाबांना नाही म्हटलं. पण आईबाबांना नाही म्हटलं मग तू सांग ना आईबाबाले मी याच पोरासोबत लग्न करीन म्हणा, नाही तर लग्न करणार नाही, असं नाही म्हणत काय तू? नाही नाही मनोज, असं करून आईवडिलांना त्रास देऊ नये. मी नाही म्हणणार तशी मनीषा, पण मला लग्न तुझ्यासोबत करायचं आहे. नाही नाही नाही, अशी जबरदस्ती नसते करत मनोज. दोघांचं मत असलं तेव्हाच लग्न होते. एकानं हा म्हटलं आणि एकानं नाही म्हटलं, ते सुखी राहतील काय दोघे जण? असं माझ्या आईला अजिबात आवडत नाही. चल मग तुला पळून घेऊन जातो मी. चल चल मनीषा, मला तू खूप आवडतं. तू असं करशील, मला त्रास देशील विनाकारण, मी पोलीस स्टेशनला रिपोर्ट देऊन देईन. आता नालायकपणा करशील तर लक्षात ठेवतो. तुला मी सरळ म्हणून राहिलो मनीषा, चल ना. तुला पसंत नाही काय मी? एवढं स्मार्ट, सुंदर, सगळ्या गोष्टींना परिपूर्ण. नाही, अशा हरामखोरीपणा करणाऱ्या माणसासोबत कधीच मी लग्न करणार नाही. जाऊ शकतो तू इथून, नाही तर मी शेजार पाजाराला बोलवीन, चांगलं मारत मारत हे करून येईन ते त्या घरी. चांगली प्लॅनिंग करावं लागते आता म्हणजे पळून न्यायची. तू समजू नको ही साधी सरळ पोरगी आहे म्हणून. साध्यासोबत साधी आहे, हरामखोरीवाल्यासोबत हरामखोर आम्ही. बस झालं मनीषा, समजलं मला आता. आता अजिबात माझ्या दारात पाय टाकायची गरज नाही तुले. अरे बापरे, नाही नाही, आई बाबाला सांगायला की नाही आल्यावर. बरं झालं नाही म्हटलं. फोन घे देवा, जे होते ते चांगलंच होते.
कधी येतात नाही? आंबे आणायला गेले की झाडाच्या तोडून आणायला गेले काय माहित, किती वेळची वाट पाहून राहिली. रिंकू याचा टाइम झाला. बरं झालं आता पोळ्या गिळ्या करून दिले. आता रिंकू आली, बस भाजी केली, रस केला आंब्याचा की झालं.
काव शांते, माहिती आहे का तुला पुष्पाच्या घरचं?
नाही शांत मावशी, काय झालं पुष्पाच्या घरी?
अहो माय बाई, तिची पोरगी वावरात गेली म्हणते ना सोन्यासोबत आंबे यायच्याले, पडली म्हणते झाडाहून, आंब्याच्या झाडाहून पडली.
मग मग शेवंत मावशी मग बरं झालं म्हणते बी, जास्त लागलं नाही तिले, नाही तर बस उलसा जीव एवढ्या मोठ्या ह्याच्यातून पडणं म्हणजे काय सोपी गोष्ट आहे का शांती? चलतं का तिच्या घरी पाहायले?
माय बाई, मी ते सांगत होता झाबरूच्या घरी स्वयंपाक करायले. सांग, पोरीकडे दुर्लक्ष झालं काय बा? चल चल बरं शेवंता मावशी. सविता आली मी आताच. हा जा, चल चल शेवंता मावशी, माझी जीव धगधग करून राहिला. चल बरं, हातपाय मोडला काय तर. काय करा माय, हे लेकरं शाळेत सुट्ट्या लागल्या शेवंता मावशी की जुलूमच आहे माय बापाले. हे लेकरं सुसूच देत नाही. बाप तर जाते जंगलात, पण मायचेच भूती अकात आहे. आता सांग, पिंकीचा बाप मायले बोलला असेल.
चल आता पाहू आपण. पुष्पा, लय लागलं का पोरीले?
नाही ना मावशी बाई, जास्त नाही लागलं. झाले का ते कामधंदे सगळे?
हो बाई, सोन्या गेला धावत धावत, पिंकी पडली पिंकी पडली करत, तशी झाली बाई मी भांडे घासता घासता.
माय बाई शांताबाई, शेवंत मावशी, तुम्हाला माहीत झालं काय? पिंकी बेटा, काय झालं तुले? कुठे गेलती हो तू? पाय ना शांताबाई, सांग ना दोन गोष्टी गेले. मी घरी नसले की कसे चापडवलेपणा करते तर असं वाटते काळी घ्या ना, चांगलं काय ना ओपत बसा असं मन करते. बरं झालं बाप घरी नाही आला अजून. शांता काकू, मला काहीच नाही लागलं. पंगे पंगे, मी चांगले आहे का नाही? पाय, चालू शकतो, नाचू शकतो, बोलू शकतो, मला काहीच झालं नाही ना. आणि तरी मला माझी झोपू झोपू ठेवून राहिली शांता काकू. सांगा बरं मला आईले. शांताबाई लय माजली ही आता, इले चांगलं आता याच्यात टाका लागते एखाद्या शिबिरात, नाही तर कायच्यात ना कायच्यात. पिंकी बेटा, बरं म्हणून बरं झालं, हातपाय मोडला असता तर काय केलं असतं? आणि ते बाबा तुझ्या आई संग भांडले असते अजून, आणि तुला अजून पंचायत, तुला खेळायला नसतं जाता आलं, बोलता नसतं आलं. आता नाही जात शांता काकू. चला मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. शांताबाई तुम्हाला घरी बसल्या नवीन नवीन व्हिडिओ दाखवते, तुम्ही फक्त शांताबाईला साथ द्या. ज्यांचे वाढदिवस असतील त्यांनी कमेंट करा, त्यांचे आपण नाव उद्याच्या भागात घेऊ. आज आपण ज्यांचे कमेंट आले त्यांचे भाग नावं घेऊ. मोहित उज्जैनकर, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. भारती कुर्मवंशी परतवाडा, अंतरा कुर्मवंशी परतवाडा, करण कुर्मवंशी परतवाडा, राजेश कुर्मवंशी, शौर्य सम्राट धांडे अकोला. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. पुढे मज्जा आहे बरं. चला मग, थांबा थांबा, लहान पोरांना सांगते, आता सुट्ट्या लागल्या शाळेला, उचापती धंदे करू नका पिंकीसारखे, हातपाय मोडते. त्याच्यापेक्षा उन्हाळ्या दिवसात मस्त अभ्यास करा, त्याच्यापासून तुम्हाला फायदा होईल. हिंडलं फिरलं उन्हात तानात, आई वडिलाले त्रास, स्वतःच्या जीवाले त्रास, पैसा लावायचा त्रास. त्यासाठी लहान पोरांनी उन्हात फिरू नका. वावरात आंबे आणायले, चिंचा आणायले असं कुठेच जाऊ नका. चला मग भेटू आपण नवीन भागात.